Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी व शहर परिसरात वटपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरा. भारतीय संस्कृतीतील सण, व्रते व परंपरा या केवळ धार्मिक नव्हे, तर सामाजिक, पर्यावरणीय आणि मानवी मूल्यांशी घट्टपणे जोडलेल्या आहेत. ज्येष्ठ महिन्यात येणारी वटपौर्णिमा ही अशाच एका सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचे प्रतीक आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घालून त्याला सूत गुंडाळतात आणि सावित्री सत्यवानाची पौराणिक कथा ऐकतात. प्रामुख्याने महाराष्ट्रात वटपौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. विवाहित स्त्रिया हे व्रत आपल्या पतीला उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभावे, तसेच आपल्या कुटुंबियांना आरोग्य संपन्न, उत्तम दीर्घायुष्य लाभावे म्हणून वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतात. आज इचलकरंजी व परिसरात अशाच पद्धतीने सर्व महिला नवनवीन वस्त्र, दागदागिने व केसांमध्ये गजरा घालून सुहासिनी महिला एकमेकींना ओटी भरून हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून वटपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात साजरा करताना दिसून आल्या. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.